खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने.
सार्वभौम.
विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू होतं. नवनिर्वाचित आमदार एकामागोमाग एक येऊन शपथ घेत होते. पुढचा पुकारा झाला शिवसेनेच्या Eknath Shinde गटाचे आदिवासी आमदार Aamshya Padavi यांच्या नावाचा. मात्र आमदारकीची आणि गोपनीयतेची शपथ घेताना Aamshya Padavi अडखळले, बोलताना गोंधळले. भारतीय संविधानाद्वारे स्थापित आणि भारताची सार्वभौमता हे शब्द उच्चारताना त्यांची त्रेधा तिरपीट उडाली. हंगामी अध्यक्ष त्यांना शब्दन शब्द सांगत होते, तरीही पाडवी शपथ घेताना चुकत होते. झालं, पाडवींच्या या कृतीचा व्हिडिओ रातोरात व्हायरल झाला आणि लगेचच सोशल मीडियावर त्यांना ट्रोल करायला सुरुवात झाली. पाडवी यांचं शिक्षण किती इथंपासून ते मतदारांनी कुणाला निवडून दिलं इथंपर्यंतच्या या चर्चा होत्या. मात्र खरंच Aamshya Padavi यांना ट्रोल करण्याची गरज होती का? प्रमाण भाषा, सरकारी किचकट भाषा नीट बोलता न येणं हा या राज्यात चेष्टेचा विषय बनू शकतो. आमदार Aamshya Padavi हे अति दुर्लक्षित अशा आदिवासी बहुल Nandurbar जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतात. Nandurbar मधील आदिवासी खेडोपाड्यांमध्ये शिवसेना उभी करण्याचं काम त्यांनी केलं. पहिल्यांदाच आमदार झालेले पाडवी हे शपथ घेताना अडखळले आणि चर्चेचा विषय बनले. मात्र उपलब्ध माहितीनुसार Aamshya Padavi हे अशिक्षित नसून बारावी पास आहेत. त्यांनी नाशिकमधून त्यांचं शिक्षण पूर्ण केलंय. त्यांच्या मतदारसंघातील बहुतांश भागात डोंगरी भिल्ल ही आदिवासी जमात वास्तव्यास आहे. त्यांची मूळ भाषा बिलोरी आहे. त्या परिसरात सर्वजण एकमेकांशी याच भाषेत बोलतात. पाडवी यांच्या बाबतीतही तसंच काहीसं झालं. पहिल्यांदाच सभागृहात उभं राहिल्याचं दडपण, पहिला शपथविधी तोही शुद्ध मराठीत, त्यामुळे पाडवी अनेकदा अडखळले. मात्र याचा अर्थ ते अशिक्षित आहेत असा होत नाही. हा मुद्दा फक्त Aamshya Padavi यांच्याच बाबतीतला नाही, तर हा वाद प्रमाण भाषा की बोली भाषा असा आहे. न की ण, श की श, ळ आणि ड, जहाजामधील ज की जीवनातला ज याचा हा वाद आहे. ज्या नदीला ओढे जास्त ती नदी मोठी, ज्या भाषेला बोली भरपूर ती भाषा श्रीमंत. मराठीला बावन्न बोली आहेत. शिक्षण आणि माध्यमं यांच्यासाठी प्रमाण भाषा हवी, मात्र तिची दादागिरी नको. भाषा संस्कृतीची जणू का प्रवाहित करते. भाषा टिकली तर माणूस टिकेल. त्यामुळे प्रमाण भाषा बोलता येऊ न शकणाऱ्या Aamshya Padavi यांना ट्रोल करण्याऐवजी ते ज्या आदिवासी भागाचे नेतृत्व करतात तिथले त्यांचे सामाजिक काम बघणं हे जास्त संयुक्तिक ठरेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे Baimanusला कमेंट करून नक्की कळवा.